साळोखेनगरमधील जलकुंभाच्या जलवाहिनीवरील वॉल्व बसवण्याचं काम रविवारी होणार आहे. त्यामुळं Kolhapur शहरातील ए आणि बी वॉर्डचा पाणी पुरवठा खंडित होईल. साळोखेनगर टाकीवर अवलंबून असणाऱ्या नागरिकांनी उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरावं असं आवाहन पाणी पुरवठा विभागानं केलंय. Kolhapur शहराला काळम्मावाडी थेट पाईपलाईनमधून आणि शिंगणापूर तसंच बालिंगा केंद्रातून पाणीपुरवठा केला जातो. साळोखेनगर इथल्या जलकुंभावरून ए आणि बी वॉर्डात पाणीपुरवठा होतो. या टाकीच्या गुरुत्व वाहिनीवरील वॉल्व बसवण्याचं काम रविवारी होणार आहे. त्यामुळं या टाकीवर अवलंबून असलेल्या भागाचा पाणीपुरवठा रविवारी खंडित होईल. पुईखडी परिसर, कलिकते नगर, सुलोचना पार्क, आपटे नगर, कणेरकर नगर, साने गुरुजी वसाहत, राजोपाध्ये नगर, जीवबानाना पार्क, साळोखेनगर परिसर, राजीव गांधी वसाहत, तपोवन परिसर, देवकर पाणंद परिसर, संभाजीनगर स्टँड परिसर, नाळे colony, Ramanand Nagar, Raigad colony, Jarag Nagar, Subhash Nagar, Shenda park, R K Nagar, Bharati Vidyapeeth परिसर, म्हाडा कॉलनी, शिवाजीपेठ परिसर, मंगळवार पेठ, मंगेशकर नगर, बेलबाग, सरनाईक वसाहत, नेहरू नगर, वाय पी पोवार नगर, जवाहर नगर या भागात रविवारी पाणी येणार नाही. त्यामुळं या भागातील नागरिकांनी उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरावं असं आवाहन पाणी पुरवठा विभागानं केलंय.